20, ओ भाई, 21, 22, 23, 23 जायला. नको करू, नको करू, नको करू, बस. हे 23 पाकळ्यांचा मोदक जिंकली.
सुनीताला
5 पाकळ्या तरी बस आहे. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. उंदीर मामा की त्याला आवाज बरोबर निघला.
जय.
माझा काम
हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज आहे संकष्टी आणि संकष्टीच्या आमच्या सर्वांकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर दुपारचे बघू शकता तुम्ही 3:30 वाजलेत. काय झालं रेणू हसायला?
काय नाही, आईला ह्याचा चक्कर आहे.
हा कशाला? आई तर काय ना काय गरमच हातात धरत असते ना रेणू.
नाही ग, पत्राचं चटकन
कशाला पट्टी?
बघाय रेणू काय करते तू?
असं नाही जास्त ठेवली तर मग
आईचं जेवण चाललंय, आईला कांदा कापून देते
आणि आज आईला कांदा कापून देते, एवढं सांगते कांदा कापून देते.
भाजीला.
मग आता ही चव कोणी करून दिली मोदकाला? आईनेच करून दिली.
आईनेच केली.
मग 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 दिला तर काय झालं रेणू?
मग मी कुठं काय बोलले? तू काय करते?
हा मी ब्लॉग काढणार नाही.
हा.
हे काय लागलं चष्म्याच्या वरती सफेद सफेद?
<laughs> ए याचा
लवबर्डचा. अरे ते घेऊनच फिरते त्याला वाटतं नाही ना.
हम्म.
कसली भाजी बनवताई?
वाटाणा, फरसबी, वांगा, बटाटा
वाटाणा मिक्स.
मिक्स वाटाण्याची भाजी.
लय भारी.
इथं आपल्या इथं संकष्टी असली का फेमस आहे ना ती वाटाण्याची भाजी, चवलीची भाजी. हे बघा चव मस्त केली आईनी. चव भारीच करते ना पण रेणू, गोड आहे एकदम चव, वासावाशी समजतंय ना.
हा, त्यात हे टाकलंय, खसखस वगैरे टाकलंय.
हा
खसखस.
खसखस टाकले चवेस. ती बारीक बारीक दिसते तीच आहे वाटतं ना. हे बघ, बारीक बारीक दिसते, मस्त लागतं.
मस्त लागतं अशी.
काय बोलतं, शिकली पोर. आई बा आता टोपा घेऊन दिसती धावल रे तू जेवण करायला ना.
हम्म.
का अजून कसली आई भाजी?
काय नाही, वाटाण्याची भाजी ना डाल
आणि मिरच्या
रेणूला मिरच्या पाहिजे होत्या ना.
आणि मिरच्या पाहिजे, पण त्यात याच्या मिरच्या आहेत ना ती बाजारांच्या.
नंतर करते, करीन नंतर.
हा आई इथं बघून तरी बोल, खिडकीत बघून.
मी बटाट्याची भजी सांगते, पण तुम्हाला ते नको आहेत, दंबाला सांगतो.
हा
मस्त वड्यासारखं सोडलं असतं त्याला, चपचपीत खाला असता.
नको.
हा
यान डालडा टाकलंय, म्हणजे तूप टाकलंय, घी घी
घी घरातला असतो ना रेणू आपला.
घी. आणि शुक्रवार आहे म्हणून मनुका नाही टाकली,
हम्म.
हा काजू बदाम टाकलीस
काजू काजू टाकले आणि बदाम पण नाही टाकले.
का ग?
तुझ्या मुला डाळ.
हा दाढ दुखते म्हणून. ओके. तर रेणूची कामं बघूया. आज टमाटा पण नाही ना रेणू आपल्यात
त्याचा उपयोग ठेवू ना तुला.
हम्म?
नाही, टमाटा पण.
जेवणात? टॅमॅटो पण नाही ना आज?
हा हा, टोमॅटो नाही टाकायचं शुक्रवार.
आज आम्ही शुक्रवारी नाही खात घरात.
रेणू आता कोथमीर साफ करते. आणि आता रेणुका, आता मी डायरेक्ट आता भाजी कशी करेल नाही ते आपण रेसिपी विचारूया ना रेणू?
रेसिपी दाखवते.
रेसिपी दाखवूया का डायरेक्ट रेसिपी मी पहिला पण ब्लॉगमध्ये टाकलेली आहे नाही रेणू?
हा, दाखव. उकळून ठेवू ना तुला? बस झाला ना एवढा?
नाही तर
आता भाकरी नको, भाकरी करते ना आधी.
हा, तुझ्या भाकरी काय चालल्या ना तुझ्या?
काय चाललंय तुमचं? भाकरी भाकरी नाही, आधी मोदक करून घे ना मग.
मग तुझ्या भाकरी वय, पण माझा जेवण झाला पाहिजे.
चालेल चालेल.
चालेल, चल, बरोबर आहे.
बरोबर ना?
हा,
मग एवढा उकळून ठेवू?
मोदक आधी रेणू मोदक भारी करते हा, काय पण बोला पण रेणू ना, रेणू मोदक भारी असतात.
यान ठेवू का यान ठेवू? आ, याच्यान ठेवू का याच्यान ठेवू?
आम्हाला सगळ्यात जास्त रेणूचेच मोदक आवडतात. रेणूला मोदक भारी करते ना रेणू, कारण की रेणूला असं जरा मस्का लावला तर रेणू अजून म्हणजे बोलेल हा बाबा मीच करते. मला तर मोदक एवढे जमत नाही, खरं आहे ते सांगते ना रेणू.
जमताना तुझ्या पाकल्या नाही.
तर बघूया रेसिपी मी भाजीचं दाखवलं तर दाखवीन, नाही तर डायरेक्ट भाजी झाल्यावर दाखवीन ना रेणू. नाही पण मी रेणूचे मोदक नक्की दाखवणार तुम्हाला. मग रेणू कशी पाकळ्या बनवते, काय करते सगळं दाखवणार. पहिला पण मी ब्लॉगमध्ये दाखवलेला आणि मी आता पण दाखवणार नाही रेणी.
हा.
हा चल मग मी नंतर भेटते. चला मग. हे बघा रेणूचे मस्तपैकी मोदक लय भारी करते हा. नाही रेणू?
पकू नको, पकू
हा
किती पाकळ्या,
नकोस.
आई किती पाकळी आई?
किती पाकळ्या ग?
काय माहिती.
रेणू मोज बघू आपण किती आहेत बघा,
19 20 असतील.
किती आहेत?
20 पाकळ्यांचा झाला.
20 काय बोलली?
हा
यो 20 झाला.
19 20.
काय बोलते किती पाकळ्यांचा आई?
हा मग आपला 20. आता एक असती तर 21 झाले असत्या ना.
20. हा तेच ना रेणू, काय 21 पाकळ्या एकच कमी केलीस तुम्ही.
आता मोजून थोडी करते, डायरेक्ट होतात तेवढा होतात.
हा हे बघा किती मोदक झाले, किती 2 4 6 7 8 आणि हा 9वा हातात आहे.
एवढ्या पाकळ्या आपल्याला नाही येत एवढ्या पाकळ्या.
अजून चव हाय तशी पण. तरी किती होती रेणू अंदाजे? जे
21 होते.
21 होती, तेवढं होते.
हा, तेवढंच होते.
21 22 होत, 21 22.
हा 21 22 होती ना. ठीक आहे, मस्त गेले. हातात तरी घेऊन दाखव रेणू असा अख्खा मोदक, म्हणजे असा हातात.
आता थांब बनवूनच
अरे दाखव ना एजन्सी.
बनवून दे तिला एक, बनवजे बनवजे.
हा भारी, हे भारी भारी. आता बनवताना दाखव.
एक बनव.
दाखवलेलास ना.
दाखवलेला. पटापट पटापट बनवा. तुझी लय हळूहळू हा हळू काम असतात तुझी, समजलं ना?
पटापट पटापट बाबा.
हे बटरफ्लाय उडाले रे तू, <laughs> बटरफ्लाय उडाले. <laughs> हे बघा.
हे अशी करायची.
हा
चाणी चाणी बोलतो आपण, बाकीचे काय बोलतात काय माहिती.
काय बोलतो आपण?
चाणी चाणी करायची.
चाणी.
हात चिटकायला लागला, आपल्याला वाटलं पीठ पीठ चिकटल्या हाताला, असं तेल लावायचं हाताला.
जरा जोरान बोल, उपास आहे म्हणून आलू बोलतो वाटतं. हा नाही ना, आता चव कधी घेशील? हा.
माशी कशी आहे?
<laughs> दाखव तिला, गोड वास आला म्हणते आली. 21 हा.
ए ना.
हा, 21 21 21 हा.
लय झालं तर.
आ?
एकदम जवळ जवळ घे.
किती आहेत?
5.
5 झाल्या. 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17.
होतील.
अहो, 21चे जास्त होतील. 18, 19, 20. अ भाई, 21, 22, 23, 23 जायला.
23.
नको करू, नको करू, नको करू, बस. हे 23 पाकळ्यांचा मोदक जिंकली.
सुलताबाई.
5 पाकळ्या तरी बस आहे. तरी येतो, तरी बऱ्यापैकी येतो, पण एकदम असं बरोबर नाही.
अरे असा नाही करता. असा नाही म्हणा करते.
हा, तुला ना ताई?
असा नाही करताय, गोल नाही करताय, असा जुळवून नाही घेत.
जुळून नाही कर. ओके.
जेवणान पास मोदकांना पास.
<laughs> मग ही कशी काय शिकली आई?
मी कशी शिकलो?
हा.
मी शिकवले म्हणून शिकलो.
ओ बाई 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 बाई.
हातात घेतलं की येतं बरोबर.
हा, दाखव किती पाकळ्यांचा आहे हो?
23. लाईट झाल्या त्या.
23 पाकळ्यांचा. हा.
सगळ्या लाईट झाल्या.
हा, चल आता करून घेशील पटापट ना सगळे, आणि मग आता सगळे झाल्यावर मी दाखवते तुम्हाला.
हम्म.
अजून चव एवढी बाकी आहे. ओके.
हम्म.
हे बघा, रेणूचे मोदक झाले. रेणू दाखव.
हे काय?
मस्त. तेल लावते आता शिजवत ठेवायला.
हम्म.
आता किती मिनिटं ठेवणार आहे?
20 मिनिटं.
20 मिनिटात लगेच होतील. आता 5 वाजायला बघू शकता तुम्ही 6 मिनिटं आहेत. रेणू, 1 तास होत आला ना?
टाइम लागतो मला.
हा, हे बघा. अरे एकदा तेल घ्या आणि दोघा तिघांना लावू रेणुका, एकेकाला नको लावू तेवढा तेल. हा.
तेवढा नाही हाताला येत माझ्या. पिठाचे हात झाले.
नको लावू तेवढा रे,
चिकटलेला.
नाही चिटकणार.
आता ही सगळ्याला लावून घेईल ना रेणू, आणि मग गॅसवर ठेवेल. मग झाला मोदक तयार. पण आता नाही खायचा, 9:30चा चंद्रमा आहे ना. <laughs> आधी देवाला मग आपल्याला.
तुम्ही उपास ठेवलास?
मग माझा उपास नाही तर काय आहे? तुझा आहे ना?
विषय आहे का?
मग स्वतःचा विषय आहे का? आणि तुम्ही उपास ठेवल्यावर नाशी बोलतोस.
अरे तुझा भरोसा नसता.
नाही ठेवते बाबा, खरंच देवाच्या ह्याच्यात नाही खोटं बोलायचं.
जागा झाली पाहिजे.
होईल होईल. चल लावून घेते ना आता सगळ्यांना तेल. काय बनवतो रेणू? संध्याकाळ झाली ना?
रात्र झाली, संध्याकाळ.
रात्र झाली बाई. तोंडाला रेणूची चवी म्हणजे काय? मिरच्या नाही रेणू?
मिरच्या बनवते.
दाखव. हे बघ, हे बघा. ते पण किती वाजता रात्री?
8:45 असतील ना?
8:45 वाजलेत. हे बघा. आणि चंद्रम कितीचा आहे का?
हा,
चंद्रम
चंद्र 9 किती बोललीस तू?
9:30चा आहे.
9:36चा काय बोललीस ना?
9:30 रेणू.
काय माहिती, बघायला लागेल परत.
आता या मिरच्या कोणला? तुलाच.
तू पण खाशील, आई खाईल.
मी पण खाणार, आई पण खाणार. जेवण तर आमचं किती लवकर झालंय ना रेणू? भाकरी केल्या, मोदक केले, सगळं केला ना. आता 9:30ला लगेच जेवायला बसला, असं वाटतं कवा जेवताव. नाही तुला भूक लागली? मरणाची लागलं मला तर.
नाही लागली आहे पण काय.
आईला बघ, आई तुला भूक लागली आहे? आईने काय खाल्लं आई?
आई बाबाचा लाड.
हा मग भूक लागली आई तुला?
मग काय,
<laughs> आज आपण चहा पण नाही पिला ना रेणू.
एवढ्या जेवतोय.
कडक उपवास धरलाय ना आई? काय बोलतो रेणू? कडक उपवास धरलाय ना आपण. रेणू किती झाले मोदक मोजून?
हम्म. काय माहिती, मोजलेच नाही.
हा किती आहेत मोज?
मोजलेच नाही.
मनातल्या मनात मोज असशील.
नाही मोजले. तू आता आवाज दिलास.
2, 4, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. ताटात मावतील का? 17,
रांगोळी बघ कशी लागले कलर.
18, 19, 20. आता कुठे बसणार एक वरती? तुला मोदक आहे ना रेणू देवाच्या ताटात.
हम्म. इथे एवढं वजन नाही ना.
का आणायला चाललीस? खुर्ची घेऊन येते ती.
राहणार.
हा हे बघा.
इथं राहील. नको वजन.
नको नको, वजन आहे, राहू दे, इथेच राहू दे. बघा गणपती बाप्पा.
काय बोलता? हा, एकटा असल्यावर माणूस काय
असं घुसायला लागतंय हाताने.
नीट हे कर, नाही तर वरती लागेल डोक्याला. कापूर काढते ना आई. भूक लागली? हा, झाले आता 9:30 वाजत आलेत. हे काय 9:15 झाले. म्हणून रेणूची घाई चालली वाटतं आता जेवाचं आहे.
तुझी जास्त नाही.
काय करतो तू? कापूर दाखवत नाही, घेते ते नाही रो. रेणू दाखवत नाही ना कुठला कापूर आहे. <laughs> खा.
भीमसेन.
ती पहिला अगरबत्ती ओळून घे ना.
हा, तेच करतो थांब.
पहिला लोक पाटावा मांडायची नाही ना सगळी.
हा. आपण पण.
हा, आपण पण जुनी लोक ना, आपण पहिल्याची लोक पाटावा मांडायची आपण पण.
पहिला बाहेर म्हणून.
हा, आणि आता नाही, आता सगळी देवानच मांडतात. नाही तर अर्धी बाहेर पण मांडायची अशी.
मांडतात मांडणार.
हा.
पण कधीतरी
आणि आपण आता देवारात मांडायला लागलो ना. तर आम्ही पण पहिला बाहेर मांडायचो आणि नंतर नंतर मग आम्ही घरात मांडायला लागलो. आता डायरेक्ट देवारातच. <laughs> आता असे देवाला तर सगळं जवळ पडतं ना आई?
हा.
मग असं काय नाही वाटत आहे एवढं. हे बघा, गणपती बाप्पा या वर्षी. पुढे घे जरा.
मोबाईल लागतो.
आता आई ओवलेल. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. उंदीर मामा की.
जय.
त्याला आवाज बरोबर निघला ना उंदराला. I I I I I तांदूळ बघायचं बरोबर. आता रेणू बाहेर ओवलायला चालली नाही रेणू?
हम्म.
तिथे ओवळ.
फॅन बंद कर तुझं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ सर्वदा. गणपती बाप्पा एकविरा माते की. आई का होतय?
जय.
मी बोलली ना.
हा चल थांब, मला येऊ दे, मला येऊ दे, थांब.
फुलं बाजूला घे का जरा. अजून आला नाही ना चंद्रम? नाही नो, येईल आता. तुलाच मस्त झाले, पानं जरा कमीत ना. पंढरपुरी आहे. बाई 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 देवा. चल. तो कपडा तरी साईडला काढायचा.
देवाची.
गणपती बाप्पा, जेवायला बी आणि मोदक खावायला बी आहे ना. पाणी सोडला रेणूने, आता डायरेक्ट जेवायला ना.
या मोदक खायला.
या मोदक खायला.
लाईट बंद केली.
रेणू, लागली भूक?
लागली भूक.
काय जेवायला?
मी तर जेवलो पण. डाळ भात, वाटाण्याची भाजी, मिरच्या.
मिरच्या मिरच्या कवा केल्या? चव कवा आली तोंडाला? आई तर ताट डायरेक्ट हातान. आईला आवरी भूक लागले नाही?
तुला बघ, वाढलंय तुला पण.
हा, मला वाढले. आता मी जेवायलाच बसताय. या जेवायला. तर मस्त पोट भरून जेवलो आणि एवढी भूक लागलेली सकाळपासून. बाहेरचं किती पण खाना आहे उपवासाच्या दिवशी, पण जेवण तो जेवण असतो बाई ना.
हा.
तर आईने मस्त वटाण्याची भाजी, डाळ भात केलेला, पापड. आज काय लोणचं आम्हाला खायचं नाही, शुक्रवार आहे म्हणून. आणि काय केलेलं अजून आई?
मिरच्या.
मिरच्या. मला मिरच्याच लक्षात राहत नाही. आणि रेणूने केलेले ते मोदक लय भारी लागले. 3 मोदक खाले आणि जेवलो दाबून ना. आई पण जेवली दाबून एकदम. तर व्हिडिओ मी आता इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय, काळजी घ्या.